नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवरती. चला तर बघूया आपण या व्हिडिओमध्ये की आरोग्यसेवक भरती जी अलीकडे झालेली आहे त्या आरोग्यसेवक भरतीचे बऱ्याचशा जिल्ह्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी होते आणि या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येत आहे. तरी विद्यार्थ्यांना प्रश्न पडतच असतो की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कोणते कोणते कागदपत्र जवळ असणे आवश्यक असते. तर त्या विद्यार्थ्यांसाठी मदत व्हावी करिता हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे की कागदपत्र पडताळणीसाठी आवश्यक असलेले कागदपत्र नेमके कोणते कोणते तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. नसतील तर तुम्ही लगेच ते कागदपत्र गोळा करायला सुरुवात करू शकता. तर बघा, वेळ वाया न घालवता आपण डायरेक्ट सुरुवातच करूया की नेमकं आपल्याला कशा प्रकारे कागदपत्र पडताळणीसाठी फेस करायचं आहे. डायरेक्ट मी तुम्हाला त्या कागदपत्र पडताळणीच्या हॉलमध्ये कशा प्रकारचं वातावरण असते, काय असते आणि कशा प्रकारचे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं त्याविषयी अनुभव देणार आहे. चला तर बघू आपण सुरुवातीला. बघा, सुरुवातीला काय हे एवढं कन्सिडर नका करू. सुरुवातीला मी दोन शब्द तुम्हाला जे महत्त्वाचे सांगतो ते महत्त्वाचे आहेत. पहिली गोष्ट तर तुम्ही आरोग्यसेवक भरतीचा जो फॉर्म भरला होता, अशा प्रकारचा जो फॉर्म होता, अशा प्रकारचा जो फॉर्म होता तुमच्याकडे, हा तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल असेलच, PDF file available असेलच याची. तर या PDF फाईलची तुम्हाला प्रिंट लागेल. काय तुम्ही जो अर्ज भरलेला असते त्या अर्जाची तुम्हाला प्रिंट लागते. हॉल तिकीट म्हणत नाही मी, कारण की हॉल तिकीट त्यांच्याकडेच अवेलेबल असते आपलं. बऱ्याचदा म्हणजे आहेच, 50% आरोग्यसेवक जर तुम्ही दिलेली असेल भरती, त्याकरता जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जासाल तर त्यांच्याकडे तुमचं हॉल तिकीट अवेलेबल असते, कारण की तुम्ही एक्झाम दिली त्यावेळेस तुमचं हॉल तिकीट तुम्ही तिथं सबमिट केलं होतं आणि त्यांनी त्या रिस्पेक्टिव्ह जिल्हा परिषदेला ते हॉल तिकीट पाठवलेलं असतं. परंतु तुमच्याकडे हा एक फॉर्म असते. फॉर्म असते म्हणजेच काय, तुम्ही जो अर्ज भरलेला होता arogyasevak 50% जिल्हा परिषदेच्या भरतीमध्ये किंवा 40% जिल्हा परिषदेच्या भरतीमध्ये, त्यावेळेस तुम्हाला असा एक अप्लिकेशन फॉर्म आला होता. तर हा अप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर नसेल तर तुम्ही हा अप्लिकेशन फॉर्म काढून घ्या. बघा, तुमच्याकडे PDF file असेलच, तुम्ही प्रिंट वगैरे काढली असेल त्यावेळेस त्या पर्टिक्युलर व्यक्तीला सेंड केला असेल किंवा तुमच्या डाउनलोड लिस्टमध्ये सुद्धा हा तुम्हाला बघायला मिळेलच. हा अप्लिकेशन फॉर्म तुमच्याजवळ असणं महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे. आता अप्लिकेशन करत असताना बऱ्याचशा विद्यार्थ्यांची थोडीशी चुका होत असतात, म्हणजे थोड्याशा चुका होतात, जसे की कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकताना कास्ट सर्टिफिकेटचा नंबर चुकतो किंवा अदर नाव टाकत असताना नावात मिस्टेक होत असते किंवा स्पेलिंग मिस्टेक होते म्हणतो आपण त्याला. अशा म्हणजे तुमच्या सांगायचा मुद्दा हा आहे की तुमच्या जर अर्जामध्ये काही प्रमाणात जर चुका असतील की जे नकळत झालेल्या असतात, ते आपण हेतुपूर्वक केलेल्या नसतात, नकळत झालेल्या असतात, तर याकरता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमचं जे तहसील कार्यालय आहे या तहसील कार्यालयाला जायचं आहे. तहसील कार्यालयाला गेल्यानंतर तिथून तुम्हाला काय स्टॅम्प पेपरवरती ॲफिडेव्हिट करून आणायचं आहे की हे फॉर्म भरत असताना चुकी झालेली आहे, म्हणजे तुम्हाला व्हेरिफिकेशनच्या वेळेस काही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे तुमच्याकडे जर ॲफिडेविट असलं तशा प्रकारचं तर तुम्हाला पुढे काहीच प्रॉब्लेम नाही होणार. पहिली गोष्ट समजली तुम्हाला की तुमचा जो अर्ज भरला होता तुम्ही त्या अर्जाची प्रिंट आणि या अर्जात जर चुका असतील तर तशा प्रकारचं तहसील कार्यालयातून ॲफिडेविट आणायचं. हे झाली पहिली गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की तिथं काय होणार आहे, तिथं तुम्हाला जे तुमची रिस्पेक्टिव्ह जिल्हा परिषद असेल ते रिस्पेक्टिव्ह जिल्हा परिषद अशा प्रकारचा एक फॉर्मॅट देणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये काय तुमच्या जिल्ह्याचं नाव वगैरे. आता ॲक्च्युली तुम्हाला हे डिपेंड करतं त्या रिस्पेक्टिव्ह जिल्हा परिषदवर. बऱ्याचशा जिल्हा परिषदा असे आहेत की ते तुम्हाला ज्यावेळेस ईमेल पाठवतात त्या ईमेलमध्येच तुम्हाला तो फॉर्मॅट दिलेला असते. तो फॉर्मॅट तुम्हाला डाउनलोड करून त्याची प्रिंट वगैरे मारून तो भरून घ्यावा लागते. परंतु काही जिल्हा परिषदा अशा आहेत की ते जिल्हा परिषदा तुम्हाला हा फॉर्मॅट पाठवत नाही, तर ते काय करतात, स्वतः तिथं डिस्ट्रीब्यूट करतात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या पूर्वी आणि तुम्हाला तिथंच फिलअप करायला लावतात. जसं की बुलढाणा जिल्हा परिषदची जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं त्यांनी हा जो तुमचं कागदपत्राचं विवरण असते, ते जे फॉर्मॅट असते हा तिथं त्यांनी विद्यार्थ्यांना दिला होता आणि तिथंच विद्यार्थ्यांनी फिलअप केला होता. तर याच्यामध्ये तुमची सर्व डिटेल तुम्हाला भरावी लागते आणि काही फारशी अवघड गोष्ट नसते, हे एकदम सोपी सोपीच असते. तुमच्याच कागदपत्रातली माहिती त्याच्यामध्ये तुम्हाला 15-20 मिनिटं, अर्धा घंटा जेवढे तुमच्या जोपर्यंत तुम्ही लिहू शकता तोपर्यंत तुम्हाला वेळ दिल्या जाते. त्यामुळे तिथं घाबरायचं काहीच कारण नाही. बघा, दोन गोष्टी क्लिअर झाल्या असतील. पहिले म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म, दुसरं म्हणजे तुम्हाला जिल्हा परिषदेच्या DVसाठी जो फॉर्मॅट मिळतो तो फॉर्मॅट भरणं आवश्यक असते. आता महत्त्वाचे कागदपत्र याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय लागतात ते बघू. बघा, सर्वात पहिले तर अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचं घोषणापत्र लागते. मग हे घोषणापत्रही तुम्हाला याच फॉर्मॅटमध्ये शेवटी जोडलेलं असते. नसेल जोडलेलं तरीही तुम्ही ते बाहेरून सुद्धा डाउनलोड करू शकता. हे फॉर्मॅट अशा प्रकारचा फॉर्मॅट असते हा. या फॉर्मॅटमध्ये तुम्ही बघू शकता हे स्वयं घोषणापत्र असते की याच्यामध्ये तुम्ही जेही कागदपत्र प्रोड्यूस करत आहात ते बरोबर आहात. चुकीचे असतील तर तुमच्यावरती तशा प्रकारची मग नंतर योग्य ती कारवाई करण्यात येईल. याच्या प्रकारचं तुम्ही काय केलेलं असते, घोषणा दिलेली असते, स्वतः घोषणा दिलेली असते, म्हणून ते काय असते, स्वयं घोषणापत्र. तर मुद्दा क्लिअर झाला. तर तुमचं काय आहे, पहिली गोष्ट तर अर्जदाराची माहिती बरोबर असल्याचं स्वयं घोषणापत्र ते इझिली अवेलेबल असते. दुसरी गोष्ट म्हणजे आता शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, तुमची 10वीची 12वीची जे गुणपत्रक असतील, सनद असतील, म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट वगैरे असतील, त्या तुमच्या जवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याच्या काय एक प्रिंट सोबत म्हणजे प्रत्येक ओरिजिनल सोबत प्रिंट सुद्धा असणं आवश्यक आहे. तुमची डिग्री असेल की तुमचा डिप्लोमा असेल, व्हॉटएव्हर तुम्ही कंप्लीट केलेलं असेल ते सर्व तुमच्या जवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर वयाचा पुरावा, त्यासाठी 10वीची सनद जी असते म्हणजे 10वीची मार्कशीट वगैरे असते त्याच्यावरून होऊन जाते. त्यानंतर तुमचा TC वगैरे असते तुम्हाला, ते सुद्धा तुम्हाला या वयाच्या पुराव्यासाठी चालून जाईल. त्यानंतर जन्माचा पुरावा, जन्माचा पुराव्यामध्ये जन्म दाखला, जर तुमच्याकडे जन्म दाखला नसेल तर तुमची TC सुद्धा चालेल, त्यामुळे वयाचा पुरावाही तुमच्याकडे उपलब्ध असतो. आता पुढे बघायचं आपल्याला अजून कोणते डॉक्युमेंट लागतात तर बघा, आता पुढे जर बघायचं झालं तर महत्त्वाचं, जर तुम्ही EBC मध्ये असाल म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात असाल तर तशा प्रकारचं प्रमाणपत्र असते, हे प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर राखीव प्रवर्गासाठी जात प्रमाणपत्र. आता बरेचसे विद्यार्थी आहेत की कोणी SC मध्ये असेल, कोणी ST मध्ये असेल, कोणी NT मध्ये असेल, NTC, NTD, NTB, त्यानंतर इतर जे काही प्रवर्ग असतात आपले जातीचे प्रवर्ग, तर अशा प्रवर्गात असताना या विद्यार्थ्यांजवळ काय असते, जात प्रमाणपत्र असते. तर जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र अवेलेबल असते, म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी असते. तर कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. बघा, आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांजवळ दोन दोन काय असतात, कास्ट सर्टिफिकेट असतात, कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ज्यावेळेस ऑनलाईन प्रणाली सुरू झाली होती त्याच्या पूर्वीचे डॉक्युमेंट असतील तर त्यांच्याजवळ काय म्हणजे हातानं लिहिलेले म्हणजे पेनाच्या शाहीने लिहिलेले कास्ट सर्टिफिकेट असते आणि त्याच विद्यार्थ्यांसोबत काय असणार आहे ऑनलाईन काढलेले म्हणजेच काय जे प्रिंटेड वगैरे असतील अशा प्रकारचे काय असतील तुमच्याकडे उपलब्ध असतील जात प्रमाणपत्र. तर अशा विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुमची जी कास्ट व्हॅलिडिटी आहे, कास्ट व्हॅलिडिटी तुम्ही ज्या कास्ट सर्टिफिकेटवरून काढलेली आहे तेच कास्ट सर्टिफिकेट तिथं काय करा, प्रोड्यूस करा. म्हणजे कास्ट सर्टिफिकेटवरचाच नंबर, रेफरन्स नंबर जो असतो तो कास्ट व्हॅलिडिटीवरती असतो, म्हणून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि नसेल तुमच्याकडे तर तशा प्रकारचं तुम्ही मेन्शन सुद्धा करू शकता, कारण की वेळेवरती तुम्हाला नंतर प्रॉब्लेम होणार नाही. तर मुद्दा लक्षात आला का, ज्या कास्ट सर्टिफिकेटवरून तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी काढलेली आहे तेच कास्ट सर्टिफिकेट वापरा, कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं मी ऑब्झर्व केलेलं आहे की त्यांनी कास्ट सर्टिफिकेट कास्ट व्हॅलिडिटी काढलेली असते जुन्या कास्ट सर्टिफिकेटवरून, आणि हे जे ऑनलाईन प्रणाली सुरू झाली त्यावेळेस सुद्धा त्यांनी काय कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे. म्हणून ह्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर चालू वर्षातील नॉन क्रिमिलेयर, जर तुम्हाला ते लागू असेल नॉन क्रिमिलेयर तर तुम्ही चालू वर्षातील नॉन क्रिमिलेयर वगैरे काढू शकता. त्यानंतर जर तुम्ही दिव्यांग असाल तर उमेदवार दिव्यांग असल्याचं दिव्यांग प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. सोबतच जर तुम्हाला सांगायचं झालं तर पात्र उमेदवार जर माजी सैनिक असेल तर माजी सैनिक असल्याचा पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर आता आपण इथं बघू, पात्र उमेदवार खेळाडू आरक्षणाचा लाभ जर घेत असेल तर त्यासाठी त्याबाबतचा पुरावा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जर अनाथ असाल तर अनाथ असण्यास आरक्षणास पात्र असल्यास त्याचा पुरावा म्हणजे ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे जर अधिवास असाल, अधिवास असेल म्हणजे रहिवासी असाल तर तुमच्याकडे डोमेसाईल असेलच, म्हणजे अधिवास प्रमाणपत्र असेलच, अधिवास प्रमाणपत्र लागते. त्यानंतर दुसरी मराठी ज्ञान असल्याचा पुरावा आहे. हे काही एवढं आवश्यक नाही, तुमच्या 10वीच्या मार्कशीटवरून कव्हर होऊन जाते, कारण की 10वीमध्ये तुमच्या जवळ मराठी विषय असेलच. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. आता हे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र त्या फॉर्मॅटमध्येच दिलेलं असते, जर नसेल दिलेलं तर तुम्ही हे बाहेरून सुद्धा काढू शकता, काही मोठी गोष्ट नाही. हे अशा प्रकारचं हे काय राहते, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र राहते. तर या लहान कुटुंबाच्या प्रमाणपत्रामध्ये काय किंवा तुम्हाला जास्त लेकरं वगैरे नाहीत अशा प्रकारचे एकदम जनरल माहिती दिलेली राहते. तुमची उमेदवारीची सही करायची, ठिकाण म्हणजे सही केल्यानंतर इथं ठिकाण वगैरे दिनांक वगैरे टाकून द्यायचं, म्हणजे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र झालं. त्यानंतर तुम्ही पदवीधर असा किंवा पदवीधारक अंशकालीन असल्याबाबत असाल तर तुमच्याकडे तशा प्रकारचं प्रमाणपत्र तुमच्याजवळ असायला पाहिजे. त्यानंतर MSCIT महत्त्वाची आहे, MSCITचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर जर पुढे बघायचं झालं तर जर तुम्ही आरोग्यसेवक फवारणी कर्मचारी असाल तर तुमच्याकडे तशा प्रकारचं अनुभव प्रमाणपत्र असायला पाहिजे. फवारणी प्रमाणपत्र वगैरे आपण जे म्हणतो ते हे तुमच्याकडे महत्त्वाचा कागद आहे. त्यानंतर अजून जर महत्त्वाचा कागदपत्र बघितले आपण तर काही विद्यार्थी असू शकतात की महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेच्या भागातील 665 गावातील मराठी भाषिक असतील तर सक्षम प्राधिकाऱ्याचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. अशा प्रकारचे हे जवळपास डॉक्युमेंट तुमच्याकडे असायलाच पाहिजे. याच्यात जर काही कमी असेल तर तुमचे कागदपत्र पडताळणी जी आहे हे काय राहील, कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहणार आहे. म्हणजे सरळ सरळ काय म्हणजे ते तुमच्यासाठी असं काही नाही, समजा तुमच्याकडे एखादे डॉक्युमेंट नसेल तर तुम्हाला ते पर्टिक्युलर जिल्हा परिषद काय वेळ देणार आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही ते तुमचे डॉक्युमेंट काय करू शकता, तिथं सबमिट वगैरे करू शकता. त्यामुळे जास्त लोड घेण्याची काहीच आवश्यकता नाही. सरळ सरळ तुम्हाला सांगतो तिथं कशा प्रकारचं व्हेरिफिकेशन होत असते. सर्वीची सर्व बॅच हॉलमध्ये बोलावल्या जात असते. हॉलमध्ये बोलावल्यानंतर तुम्हाला इन्स्ट्रक्शन वगैरे दिल्या जातात. इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर तुम्हाला पर्टिक्युलर ते कागदपत्र आहेत म्हणजे जो फॉर्मॅट आहे तो भरायला सांगण्यात येते. त्यानंतर सिरियल वाईज एक सिरियल दिलेली असते तुम्हाला, त्या सिरियल वाईज तुम्हाला तिथं बोलावण्यात येते. तुमचा ओरिजिनल डॉक्युमेंटचा बंच एका साईडला असतो आणि तुमच्या डॉक्युमेंटचे जे झेरॉक्स असतात ते एका साईडला घ्यायचे असतात. त्यानंतर त्यांनी ज्या सिरीज वाईज सांगितलेले आहेत त्या सिरीज वाईज काय करायचे आहेत तुम्हाला ते सर्वचे सर्व डॉक्युमेंट अरेंज करायचे आहेत. म्हणजे ओरिजिनल प्लस तुमचे झेरॉक्स हे अरेंज केल्याच्या नंतर तुम्हाला काय केलं जातं, मग तिथं पर्टिक्युलर अधिकाऱ्याच्या समोर बसावं लागतं. पर्टिक्युलर अधिकारी दोन अधिकारी असू शकतात, तीन पण असू शकतात. तर त्यांच्यासोबत एकाकडे आपल्याला ओरिजिनल ते जे मागतील ते द्यावं लागते. सिरियल नंबरनं आपण ठेवलेलं असते, त्यामुळे फारशी गडबड होत नाही. आणि इथं ओरिजिनल दिल्या म्हणजे इथं ओरिजिनल दिलं तर दुसऱ्या साईडला काय द्यावं लागते आपल्याला, आपली झेरॉक्स द्यावं लागते. त्यानंतर काय होणार आहे तर तुमचं सर्व डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला शांततेत तिथं बसायचं आहे. शांततेत बसल्याच्या नंतर ते सांगतील त्यावेळेस हॉलच्या बाहेर निघायचं आहे. अशा प्रकारचं एकदम सिंपल काय असते, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते. बघा, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओला लाईक जर केलं नसेल तर लाईकसुद्धा करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आणि तुमच्या मनात अजूनही काही शंका असतील तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे. कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त तुम्ही कमेंट्स करा. तुमच्या शंकेचं, तुमच्या प्रश्नाचं समाधान तुम्हाला होण्याचे चान्सेस आहेत माझ्याकडून, कारण की मी प्रत्येक विद्यार्थ्याला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करत असतो. फक्त व्हॅलिडेट प्रश्न असायला पाहिजे. इरिलेव्हंट प्रश्नाला उत्तर मिळत नाही, तर रिलेव्हंट प्रश्नाला उत्तर मिळत असतं. बघा, पुढची काही अपडेट वगैरे असली की तुमच्यापर्यंत जर पोहोचायची असेल तर सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.